पाकणी गावातील सिद्धाराम भोसले यांच्या बैलाला शिंगाचा कॅन्सर झाला होता. बैलाची शिंगे खाली वाकली होती. बैलाला वैरण खाता येत नव्हते. शिंगातून रक्त येत होते. शिंग हलत होते. शिंगातून पू येत होता. अशा वेदना सहन तो बैल करत होता. त्याने ॲनिमल राहत संस्थेशी त्वरित संपर्क केला. अजित मोठे यांनी ॲनिमल राहतचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आकाश जाधव यांच्यासोबत संपर्क साधला. डॉक्टर आकाश जाधव यांनी संपूर्ण बैलाची आणि शिंगाची पाहणी केली आणि क्षणाचाही विलंब न करता सर्जरी करण्याचा निर्णय घेतला व भोसले यांना सर्जरी करण्याचा सल्ला दिला. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चार तास सर्जरी चालली. या सर्जरीमध्ये डॉक्टर आकाश जाधव, भीमाशंकर, गणेश जावीर व बैल मालक सर्जरी करताना यांचे मोलाचे योगदान लाभले आणि त्या बैलाला जीवदान मिळाले. ॲनिमल राहत यांचे बैल मालकाने आभार मानले. ॲनिमल राहततर्फे डॉक्टर आकाश जाधव यांनी बैल मालकांना असे आवाहन केले आहे की शिंगे तासू नका, शिंगांना कलर लावू नका. आपले बैल होणाऱ्या नुकसानीपासून वाचू शकतात. तंदुरुस्त आणि सुरक्षित त्यांना ठेवा आणि कॅन्सरपासून बचाव करा, असे आवाहन ॲनिमल राहतचे डॉक्टर आकाश जाधव यांनी केले. आपत्कालीन संपर्कासाठी सोलापूर ॲनिमल राहत क्रमांक पंच्याण्णव बावन्न पंचावन्न वीस अठ्ठेचाळीस या नंबरवर संपर्क साधा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.